Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी रोहित मारणे. मी काल परवा कोथरूड बावधन क्षेत्र कार्यालयातला एक व्हिडिओ शूट केला होता, ज्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की एक जो नंबर आहे तो दोन अधिकाऱ्यांना देण्यात आलेला आहे. आता नंबरची खासियत अशी आहे की तो नंबर 12 आकडी आहे, म्हणजे अवैध आहे. कुणीही फोन लावला तरी तो अवैध लागणार आहे. तर आमची प्रशासनाला हीच विचारणा आहे की सामान्य नागरिक म्हणून, पक्ष संघटना आम्ही बाजूला ठेवतो, सामान्य नागरिक म्हणून विचारतो, तर त्या विभागाच्या अंतर्गत तरी कोथरूड बावधनमध्ये कुठली आपत्कालीन परिस्थिती उद्भवली तर त्या परिस्थितीला जबाबदार कोण राहणार आहे? म्हणजे महापालिका आयुक्त राहतील का कोथरूड बावधनचे स्थानिक अधिकारी राहतील? याचं उत्तर आम्हाला सामान्य नागरिक म्हणून प्रशासनाने देणं अत्यंत गरजेचे आहे आणि ते आम्ही सगळे मिळून मोर्चा काढणार आहे एक दिवस. आणि माझ्या नागरिकांना विनंती आहे, ह्या छोट्या छोट्या चुका नाही आहेत, ह्या खूप मोठ्या चुका आहेत प्रशासनाच्या. आपल्याला दिसायला त्या छोट्या आहेत, पण त्या बघायला गेलं त्या आतमध्ये खूप मोठ्या आहेत. त्यामुळं विनंती आहे सर्वांना, म्हणजे कोथरूड बावधनमधल्याच नाही, पुणे शहरातील सर्व नागरिकांना विनंती आहे की या चुका जरा तुम्ही शोधा आणि या निदर्शनात आणून द्या, तेव्हा कुठं आपलं पुणे शहर हे चांगल्या नीट स्मार्ट सिटी बनेल. ही विनंती आहे माझी. जय महाराष्ट्र.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.